हा दीदी देवस्वीच्या पाया पड, पाया पड, पाय दे पाय दे पाय दे पाया पडायला.
ए dhruv, दीदीची पाया पड. हा, हे त्यांचा उभ्याने दोघांचा फोटो काढ.
असं अशी अशी पडला का?
उभ्याने काढ दोघांचा फोटो.
कर आशीर्वाद आशीर्वाद घेतो.
पाया पड तिचे, पाया पड.
आता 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 थांब. बाबू खाली बस. हा.
राखी राखी पडशील ये दादा, पडशील दादा, पडशील.
पशी अस्तिता अस्ति अस्तिता पशी अस्तिता अना
हा असती जा पड. चितूर कुठे आहे? चितूर कुठे?
तो तो
फोटो काढायचा त्याचा, फोटो काढू. चितूर. Devasvi इकडे बघ, Devasvi बघ, देवस्वीचं भावलं बघ. हम्म कसं लाईनिंग लावलं देवस्वीने. काय यो का, यो कोण आहे? यो कोण आहे?
Teddy bear.
Teddy bear.
Bunny. Dada. Idos. Idon.
कोण आहे? कोण यो? कोण आहे
La.
तो? कोण आहे?
La. La.
हा
Ada
कुठे आहे
No.
तो? साप आहे.
Uh.
हा साप नाही तो,
Uh. Uh.
मुंगी आहे ती, मुंगी. मुंग्या आहेत त्या, मुंग्या मुंग्या आहेत त्या.
Uh.
खाऊ टाकलेला तू मुंगीला. कुठे आहे गांडूळ साप आहे?
Uh. No.
हा गांडूळ साप आहे तो.
Uh.
आणि चिंबोरी कुठे आहे आपली? चिंबोरी, चिंबोरी कुठे आहे?
Uh.
चिंबोरी कुठे आहे?
Uh.
खेकडा, खेकडा कुठे आहे?
Shiba shishi.
हा
Baba Shiba shishi.
शी नाही, तो शेण आहे, शेण, शेण.
Ah. Ah. Shan.
हा शेण आहे, गाईचा शेण आपला. हम्म, गाईचा शेण.
मला जात ना.
काय दाखवू तुला? इकडे बघ, व्हिडिओ काढतो तुझा व्हिडिओ मी. Devasvi तुझा व्हिडिओ काढतो मी.
हं? चिंबुली जात ना. ती चिंबुली.
हम्म?
ती चिंबुली.
कुठं दिसली का तुला? ही बघ, हे बाय बा चिंबोरी दिसली का?
ती चिंबुली. हं.
Devasvi इकडे बघ, Devasvi बघ, देवस्वीचं भावलं बघ. हम्म, कसं लाईनीन लावलं देवस्वीने. काय यो का, यो कोण आहे? यो कोण आहे?
Teddy bear.
Teddy bear.
Bunny. Dada. Idoshi. Idon.
कोण आहे कोण? यो कोण आहे?
उतला उतला उतला.
तो कोण आहे? हा
आता बोलू. सगळं जंगल.
सगळं. त्याचं नाव काय?
नो नो.
काय
आई बनवता.
काय बनवलं दाखव तुने.
ए
काय बनवलं तुने?
पोटताना तेटा फोटो.
काय काढू? फोटो काढू. काढला काढला फोटो.
हं
हम्म, काढला.
आता
<laughs>
बाय.
नाही, बाय नको करू, थांब जरा.
आपली आपलू.
बाय नको करू त्याला.
हा
बाय नको करू लगेच.
हं
बाय का केला तुने?
हं
बाय का केला?
हं बाटिनी
<laughs>
फुलालू.
काय बोलतं? ए आपला कस तो गणपती कसा गाणे बोलतो? गणपती कुठलं गाणे बोलतं?
आ
पप्पाचा पप्पाचं गाणे कुठलं बोल?
आ आमच्या पप्पांना पटांना सांगतोय.
शंकर आणि शंकर आणि आमच्या पप्पानी
हा हा आमच्या पप्पा नी
नी काय आणला?
त्यांना
मला नाही माहीत, तू बोल ना. आमच्या पप्पानी काय आणला?
आणला नाही, आणला नाही.
तुला एक येतं? एक दोन नाही तुला. झोपली Devasvi, Devasvi झोपली.
अरे झोपली? आंबा रोखतोय बघून घे.
चला दात उडला.
काय पडला?
उठतो उठलो.
असं पलटा, असं पलटा, असं सोने पलटा, असं पलटा, असं पला यो यो
कानावर बसले तू, कानावर बसले. <laughs> हा
Ten lama
हम्म.
belum belum belum.
ते चालतं का? चालतं ते चालतं.
माझे पाय काय केले?
हा काय करतात ते भोबू काय करत
बघू खाऊ खाते ना रे. ये बाप्पा करायला इथे.
बाबा? आता आता काय करायचा?
पळा गेला.
चितूर कुठे आहे? चितूर कुठे? फोटो काढायचा त्याचा, फोटो काढू. चितूर हा त्याचा फोटो नको काढू का? ए ठेव, चिमटे घेत. ए ठेव, <laughs> चिमटे घेत चोर मामा बघ कसा. आ कुठे चितूर आहे? तो चितूर आहे. बाप्पा कोणी गेला तुझे? दाखव दाखव बाप्पा कसा केला, दाखव तुझा बाप्पा, दाखव ना, दाखव बाप्पा. हा बा देवस्वीचे बाप्पा राखी बांधली. <laughs> देवस्वीची राखी बांधली ना Devasvi. कसं बाप्पा केला आत्याने? कसं बाप्पा केला आत्याने? आत्याने बाप्पा कसा केला? कसा केला बाप्पा आत्याने? जाऊ दे, ऊच करतो तुम्हीच ते. काटे आणेल.
काय फायदा आता व्हिडिओ काढून? व्हिडिओ काढून काय फायदा आता? <laughs> नौटंकी. इकडे समोरच्या करता कर ना, तू समोर बस नाही तर. हा खाली बस, खाली बस ना. इथं दिसतंय का बरोबर सांग मला. काय करता ते आता?
ते काढायचं नाही.
कुठं चालले? ए चोर मामा कुठं चालला? काय घेऊन चालला? दाखव दाखव दाखव, काय घेतला, काय घेतलं दाखव.
मेहंदी काढायला देते मेहंदी.
हा मेहंदी. तुला येतं करता मेहंदी?
नाही.
नाही ना. कोणला येतं?
आई
आईला येतं? ए पळाली पळाली इकडे. पोलिसांना फोन कर.
हॅलो बोल.
इकडे इकडे Devasvi. काय सांगला पोलिसांना? हा
पोलीस
काय सांगाय पोलिसांना?
पोलीस
दादा राखी बांधायची आहे ना तुला? हा राखी राखी पडशील ये दादा, पडशील दादा, पडशील. हा असती जा पड.
हॅलो बोल पोलीस.
तो पण नाही. चांगला.
काय सांगला?
पोलिसा.
काय सांगला पोलिसांना? हा, कपडा ना घातला. तिकडं दादाचा ऍक्सिडेंट झाला बघ. <laughs> दादाचा ऍक्सिडेंट झाला बघ. सायकल आहे ना आता. <laughs> दादाचा ऍक्सिडेंट झाला. पॅन्ट मागली. कुठं चालली तू? काय झाला dhruv? काय झाला? काढलं Devasvi ते काय काढलंय? रांगोळी. काय करायचं इथं? बाप्पा करायचा आहे.
तेव्हा तिला समजेल. हो हो हो.
माझं शिंचन होतो.
शिंचन आणले का सांगून का?
नाही, मी दवाखान्यात जायचं सलाईन लावायला ना, अशाच घेतल्या तिथून काकूच्या आमच्या.
ते पेढे माझी पोऱ्याने आणले ना त्याच्या. जपी बाय आमा बाबू, दादाला दादाला पेढा दे. हा, दादाला सांग खा. घे.
दादा डायरेक्ट आता.
याच्यात टाक, याच्यात टाक, याच्यात आरती टाक.
थांब, राखी कधी बांधली बाबू?
थांब थांब, ए थांब, पेढा खात.
कुंकू लाव.
थांब रे, मोडते ना यो.
तो तिच्याकडे, ती तिच्याकडे बघतो.
भावाला लय लागले.
हा.
राखी बांध, राखी बांध.
घे देऊ हातात पकड.
ये हात दे, यो हात दे, तो ठेव. हा, तू खा, तू खा, घे, पकड अशी राखी पकड. हा, फोटो दाखव. आता आमचा छोटा भीमला पण
आम्ही जिंकच्या आणले मोठा.
शिंचनच्या पुढं.
हो ना, बघा ना.
बाबू बांध ना, तू बांधतो.
आधी आठवण नव्हती, म्हणजे आधी राखी आणल्या त्या
नाही की ती हात लावेल नंतर बांध तू.
नंतर आणल्या मी.
कोण कोण? बांध.
हा, हात लाव, हात लाव, तिला हात लावला
पुण्याचे.
हम्म, थांबा एक मिनिट.
चांगलं.
पाया पड,
खाली बस.
ए दीदीचे, दीदीचे पाया पड.
पाया पड.
आधी बी- ए, देवासीच्या पाया पड.
ए dhruv, दीदीचे पाया पड.
पाया पड, पाहिजे पाहिजे पाहिजे, पाया पडायला. हा, असं अशी
हा, ए त्यांचा उभ्याने दोघांचा फोटो
जमिनीला.
पडला का?
काढ.
हा.
उभ्याने काढ दोघांचा फोटो.
कर आशीर्वाद म्हणजे
आशीर्वाद घेतो.
बाबा.
पाया पड तिचे, पाया पड.
आता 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 थांब बाबू, खाली बस.
पडला.
हा, आणि दादाच्या राखीला हात लाव. इथं इथं राखीला हात लाव.